नाव काय तुझं?
प्रज्ञा घोडके.
शिक्षण?
बारावी pass.
What is your date of birth?
हे सगळं सांगायला नाही आली मी, स्थळच्या ट्रेलरविषयी बोलायला आली आहे. सतरा फेब्रुवारीला सचिन पिळगावकर Presents आणि धून प्रोडक्शनचा स्थळ या मराठी चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आणि प्रेक्षकांच्या मनात एक्साइटमेंट निर्माण झाली. वुमेन्स डेच्या निमित्ताने सात मार्च रोजी हा चित्रपट रिलीज होणार असून ह्याच्या हटके विषयामुळे तो चर्चेत आलाय. ह्या चित्रपटाचे लेखन व दिग्दर्शन हे Jayant Somalkar यांनी केलंय. चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण त्यांच्या जन्मगावी म्हणजेच डोंगरगावमध्ये झालंय आणि तेही त्यांच्या स्वतःच्या घरी. ह्या चित्रपटाचे एक वैशिष्ट्य आहे, यातील सर्व कलाकार हे व्यावसायिक अभिनेते नाहीत, तर डोंगरगावचे स्थानिक रहिवासी आहेत, ते ज्यांनी कधीच कॅमेराला फेस केलं नाहीये. मात्र त्यांच्या सहज सुंदर आणि नॅचरल अभिनयाने तो चित्रपट खूप रॉ आणि रिअल वाटतोय. Jayant Somalkar यांनी यापूर्वी गिल्टी माइंड webseries, इयत्ता शॉर्ट फिल्म याचं लेखन आणि दिग्दर्शन केलंय. तसेच ॲडव्हेंचर्स ऑफ अलीबाबा आणि बंदबुद और बुडबक या कार्टून सिरीजसाठीही त्यांनी लेखन केलंय. स्थळ हा चित्रपट forty eight T I F F म्हणजे टोरंटो इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये सिलेक्ट करण्यात आला आणि या चित्रपटाने Best Film from Asia Pacific Region हा प्रतिष्ठित पुरस्कार पटकावलाय. तसेच बावीसव्या पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये संत तुकाराम पुरस्कार पटकावलाय आणि बेस्ट स्क्रीन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलाय. ट्रेलरमध्ये आपल्याला दिसतं की हा मराठी चित्रपट अरेंज मॅरेज आणि समाजातील विवाह संस्थेच्या प्रथांवर आधारित आहे. ट्रेलरमध्ये एका मुलीची कथा दाखवली आहे, जिच्या लग्नासाठी बॅक टू बॅक स्थळे येतात. मुलगी स्वतःसाठी निर्णय घेऊ इच्छिते, पण घरच्यांच्या दबावामुळे ती घेऊ शकत नाही. सुखी संसाराची गुरुकिल्ली म्हणजेच योग्य स्थळ हा पर्स्पेक्टिव्ह या चित्रपटातून स्पष्टपणे मांडलाय. हा चित्रपट जुन्या विवाह संस्थेचे रीतिरिवाजांवर प्रश्नचिन्ह उभं करतो. लग्न म्हणजे केवळ सोयीस्कर स्थळं जुळवण्याचा कार्यक्रम नसून त्यामागे दोन व्यक्तींची मनं आणि थॉट प्रोसेस जुळणं हे महत्त्वाचं आहे. होपफुली हा विचार या चित्रपटातून मांडला असावा. ट्रेलर तर खूप भारी दिसतोय. मी हा मूवी बघण्यासाठी खूप उत्सुक आहे. तुम्ही आहात का, हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
अशाच फिल्मी कॉन्टेंटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर पाहत असाल तर नक्कीच फॉलो करा.